यवतमाळमधील भीषण पाणी टंचाईमुळे मुलीचा मृत्यू झाल्याची माहिती समोर आली आणि अरुणावती नदीमध्ये बुडून 12 वर्षीय मुलीचा मृत्यू झालाय. यवतमाळच्या आर्णी तालुक्यामधील काठोडामध्ये ही घटना घडली आहे आणि ही मुलगी कपडे धुण्यासाठी नदीवर गेलेली होती आणि या मुलीचा पाय नदीमध्ये घसरून ती पडली आणि त्यामुळे तिचा मृत्यू झाला. गावामध्ये भीषण पाणी टंचाई आहे आणि त्यामुळे नदीवर कपडे धुण्यासाठी जावं लागतं आणि त्यानंतर ही घटना घडलेली आहे.
इथून नळ योजना सुद्धा नाही आहे, तिथं लाईनसुद्धा नाही आहे त्या बेड्यावर. त्या बेड्यावरची मुली इथून नदीवर गेली, नदीवर जाऊन इथून पाय घसरून पडली. ते तिथून येत असताना प्रशासनानं आर्णी तालुक्यामधून एकही आमच्या इथं नळसुद्धा इथून पारधी बेड्यावर कोणती योजना नाही आहे. त्याच्यासाठी इथून एक बरी गेला, आता दुमार गेला नाही पाहिजे. माझी प्रशासनाला हेच विनंती आहे बा, आता चांगल्या याच्यानं लक्ष देण्यात यावे त्या गावामध्ये, त्या गावाचा इथून एखाद्या कोणाचा जीव गेला नाही पाहिजे.
आणि या सगळ्या संदर्भात बोलत आमचे प्रतिनिधी जितेंद्र शिंगाडे आपल्यासोबत आहेत. जितेंद्र, आपण पाहतोय की राज्यावर पाणी टंचाईचं संकट कायम असताना आता एका लहान मुलीचा दुर्दैवी मृत्यू होतो आणि दुसरीकडे गावकऱ्यांच्या जर समस्या पाहिल्या तर त्यासुद्धा काही कमी व्हायचं नाव घेत नाहीयेत. का नाही कोण दखल घेते आतापर्यंत?
श्रद्धा, उन्हाळा सुरू आहे आणि सध्या जो आहे तो एप्रिल महिनाच अजूनही सुरू आहे आणि या एप्रिल महिन्यातच आहे ती अनेक भागामध्ये, अनेक जिल्ह्यांमध्ये किंवा गावांमध्ये जी आहे ती पाणी टंचाई असल्याचं आपल्याला दिसून येत आहे. त्याच प्रकारे पाणी टंचाईच्यामुळे एका लहान 12 वर्षीय चिमुकलीचा मृत्यू होतो. ही अतिशय दुर्दैवी घटना म्हणावी लागेल, कारण यवतमाळ तालुक्याच्या आर्णी, यवतमाळ जिल्ह्याच्या आर्णी तालुक्यातील घाटोडा ही पारधी बेड्यांची वस्ती आहे आणि या बेड्यामध्ये पाणी अजूनपर्यंत पोहोचलेलं नाही आहे. नळ आहेत मात्र तिथे अजूनपर्यंत पाणी आलेलं नाही आहे, पाण्याची कुठलीही व्यवस्था नाही आणि त्यामुळे या चिमुरडीला जे आहे वेदिका चव्हाण नावाच्या 12 वर्षीय चिमुकलीला शेजारच्या नदीवर जावं लागतं. नदीवर ती कपडे धुण्यासाठी जाते आणि त्यामुळे तिचा पाय घसरून त्या प्रवाहात वाहून तिचा मृत्यू होतो. ही अतिशय दुर्दैवी घटना म्हणावी लागेल, कारण आतापर्यंत शहरातच पाणी टंचाई होत असल्याच्या बातम्या आपल्याला नेहमी ऐकू येतात किंवा इतर गावामध्ये मात्र पारधी बेडे असतील, तांडे असतील, आदिवासी पाडे असतील, इथपर्यंत पाणी पोहोचलं की नाही हे पाहणं देखील तेवढंच महत्त्वाचं आहे. कारण या पारधी बेडे असतील किंवा तांडे असतील, आदिवासी वस्त्यांपर्यंत जोपर्यंत पाणी पोहोचणार नाही, पाण्याची सोय होणार नाही, तोपर्यंत अशाच प्रकारच्या ज्या आहेत दुर्घटनांना अजून सामोरे कितपत जावं लागेल हा प्रश्न इथे उपस्थित होतोय. राहिलं या घटनेचा, तर या घटनेबाबत आता तहसीलदाराने जो अहवाल दिलेला आहे त्या अहवालानुसार कपडे धुण्यासाठी ही मुलगी नदीवर गेलेली होती आणि त्यामध्ये तिचा पाय घसरून मृत्यू झाल्याचा प्राथमिक अहवाल आहे. मात्र आदिवासी विकास मंत्री अशोक उईके जे यवतमाळचे आमदारही आहेत, त्यांनी देखील या घटनेची तात्काळ दखल घेत या घटनेची संपूर्ण चौकशी करण्याचे आदेश दिले आहेत आणि लवकरात लवकर अहवाल सामोर करण्याचे आणि त्यानंतर पीडित कुटुंबाला जे काही आहे ती नियमानुसार मदत करण्याचं आश्वासनही दिलेलं आहे. श्रद्धा,
अगदी नाही, बरोबर आहे. पाणी टंचाईचा मुद्दा तर आहेच, मात्र या फक्त 12 वर्षीय मुलीचा मृत्यू झाल्यामुळे सगळीकडे हळहळ व्यक्त होते. काय अहवाल येतो त्याची प्रतीक्षा आणि त्याचे अपडेट घेत राहू. जितेंद्र, धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी.
आणि दरम्यान या घटनेवरून भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरेंवर निशाणा साधलाय. तर आदिवासी विकास मंत्री अशोक उईके यांनी घटना दुर्दैवी असल्याचं म्हटलंय. पाहूयात.
मधल्या काळामध्ये उद्धव ठाकरे सरकार असताना 2.5 वर्ष मोदीजींनी दिलेल्या सर्व योजना बंद पडल्या होत्या. मग आमचं सरकार आलं, आम्ही त्या सुरू करण्याचा प्रयत्न केला. एक नळ योजनेचं काम चालू करणे आणि पूर्ण करायला 2-2.5 वर्ष लागतात. तर ज्या पद्धतीने पुन्हा एकदा या महाराष्ट्रातल्या हर घर जल योजना असेल, अमृत पाणी पुरवठा योजना असतील, या सर्व केंद्र सरकारच्या राज्य सरकारच्या योजना आता मोठ्या प्रमाणात सुरू झाल्या आहे. या उन्हाळ्यात थोडा त्रास होईल, पण पुढच्या उन्हाळ्यात मात्र बऱ्यापैकी महाराष्ट्र हा पाणी टंचाईच्या बाहेर झालेला दिसेल.
बहीण आहे, आमची मुलगी आहे, असा प्रकार घडणं चुकीचं आहे, होऊ नये. अरुणा आता नदीवर मुलगी गेली असता पाय घसरून तिचं निधन झालं, ते अतिशय दुर्दैवी बाब आहे. प्रशासनाला मी सूचना दिलेली आहे, तात्काळ त्याची चौकशी करून 30 तारखेपर्यंत अहवाल द्यावा अशा माझ्या.